आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारचा आज शपथविधी संपन्न झाला आहे. यामध्ये मुख्यमंत्र्यांसह अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ मुंबईतल्या आझाद मैदानावर घेतली आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रथम महापौर तथा महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी ढोल ताशाच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी करत आणि परिसरातील नागरिकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी प्रथम महापौर प्रताप देशमुख, शंकर भागवत, राजू शिंदे, रामेश्वर आवरगण, पंजाब पतंगे, सुरेश काळे, सुरेंद्र रोडगे, संजय कदम, अजमत खान, विजय धरणे, सुदाम तुपसमुद्रे, विजय काळे, कबीर खान, रामभाऊ भवर, अनिल गोरे, सचिन सोनटक्के, मोहीर खान, शमशू हसमी, मनोहर गवारे, सोनाजी उबाळे, एकिनभाई, अकबरभाई, सोनाजी अवचार, नंदाताई अवचार, नंदाताई राठोड, विद्या जोंधळे, प्रभा हटकर, अकबर धार, अरविंद देशमुख, सय्यद इक्बाल, महेश बोरमणे आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येनं सहभागी झाले होते.
च्या मुख्यमंत्रीपदी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते आणि आमचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे आणि या महाराष्ट्राचा विकासाचा गाडा पुढं नेण्यासाठी या त्रिमूर्तींनी आज महाराष्ट्राच्या मुख्य पदावर विराजमान झालेले आहे. परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस आणि परभणी जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सर्व मुख्यमंत्री आणि सर्व तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख नेते यांचा या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. देशाचे पंतप्रधान देखील या शपथीला महाराष्ट्रामध्ये आले होते. सर्व राजकीय मंडळी आणि राष्ट्रवादीचे सर्व राजकीय मंडळी या ठिकाणी खूप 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 अभिनंदन. विकासाचा गाडा हा परभणीपर्यंत कसा पोहोचेल या इथले स्थानिक आमदार पालीचे राजेश टिकेकर यांच्या मार्फत परभणीमध्ये विकास करता येईल यासाठी राष्ट्रवादी शहर काँग्रेस आणि पूर्ण राष्ट्रवादी जिल्हा प्रयत्नशील राहणार आहे. आणि या तिन्ही परभणी शहराचा विकास कसा करता येईल याच्यासाठी आमचं यापुढचं लक्ष असेल.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि नेहरू युवा केंद्राच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचं उद्घाटन परभणीच्या बी रघुनाथ सभागृहात संपन्न झालं. यामध्ये सांस्कृतिक स्पर्धा अंतर्गत समूह लोकनृत्य व लोकगीत, कौशल्य विकास स्पर्धा अंतर्गत चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कविता वाचन, कथालेखन, मोबाईल फोटोग्राफी तर संकल्पना आधारित स्पर्धेमध्ये विज्ञान व तंत्रज्ञान यामधील नवसंकल्पना इत्यादी विविध प्रकारात स्पर्धा संपन्न झाली. याप्रसंगी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, नेहरू युवा केंद्राचे शशांक राऊला, राज्य युवा पुरस्कारार्थी काजल भुसारे आदींची उपस्थिती होती. तर यशवंत काळे यांनी सहभागी युवांना प्रोत्साहन देऊन पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी केलं. परीक्षक म्हणून doctor Anand Manohar, doctor Bhimrao Khade, doctor Suresh Shelke, doctor Suresh Shewale, doctor Pankaj Khedkar, Milind Bamnikar, Ravi Pandit, Lakshmi Rahane, Sameer Saudagar आदींची उपस्थिती होती. उद्या 6 डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन असून या दिनानिमित्त परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला परभणी शहर आणि जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येनं अनुयायी अभिवादन करण्यासाठी येत असतात. यासाठी महापालिकेच्या वतीनं विशेष अशी व्यवस्था करण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या परिसरातील स्वच्छता आणि सुविधा देखील उपलब्ध केलेल्या आहेत. यामुळं महापालिकेबाबत
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
बांगलादेशामध्ये सत्ता परिवर्तनानंतर सातत्यानं सुरू असलेल्या हिंदूंवरील अत्याचार आणि हिंदू मंदिरांची तोडफोडीच्या घटना वाढतच आहेत. अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ अखिल भारतीय विद्यार्थी परिषद परभणी शाखेच्या वतीनं आज परभणी शहरातल्या शारदा महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आंदोलन करण्यात आलं. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं बांगलादेशचा ध्वज जाळून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य शुभम स्वामी, यश घाटूळ, गौरव रेंगे, अमरदा नरवाडकर, सुमंत गौरवे, इंद्रजित बामणे, अनिश शहाणे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरात उद्या 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन साजरा होतोय. या अनुषंगानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी महापालिकेकडून विशेष व्यवस्था करण्यात आली. यावेळी प्रशासकीय कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित राहतात. परभणी शहर महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या निर्देशानुसार अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते यांनी पुतळा परिसराची पाहणी केली आणि आवश्यक त्या कारवाईच्या सूचना दिल्या. आयुक्त जाधव यांनी महापालिका प्रशासनाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात शिडी उभारणं, परिसर स्वच्छता करणं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पथदिवे सुरळीत सुरू ठेवणं, पुष्पहार, टेंट, खुर्ची, टेबल, सतरंजी व पुतळ्याच्या ओट्याची सजावट, विद्युत रोषणाई, ध्वनिक्षेपण इत्यादी व्यवस्था करण्याचे निर्देश महापालिकांच्या संबंधित विभागांना दिले आहेत.
गंगाखेडच्या भोलारामजी कांकरिया बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट आणि आनंद ऋषीजी नेत्रालय व्हिजन सेंटर अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं स्वर्गीय भोलारामजी कांकरिया यांच्या 48व्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य रक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी आणि अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया व फेको लेझर शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन 8 डिसेंबर रोजी गंगाखेड शहरातल्या झोलकर कॉम्प्लेक्सजवळील BKBC trust कार्यालय कांकरिया निवास या ठिकाणी करण्यात आले. या शिबिराचं आयोजन मंजुषाताई दर्डा यांनी केले. या शिबिराला येताना आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स व मोबाईल नंबर आणावेत. तसंच चालू असलेल्या औषध गोळ्या आणि डॉक्टरांचे रिपोर्ट्स देखील आणावेत असं आवाहन करण्यात आलंय. या शिबिरासाठी सवंगडी कट्टा, राजस्थानी सेवा संघ, गोकुळ ग्रुप, आर्यवैश्य महासभा, सखी ट्रस्ट आणि सर्व पत्रकार बांधव सहकार्य करत आहेत. तुमच्या मुलीसोबत लग्न लावून द्या, अन्यथा मी तिची बदनामी करेल अशी वारंवार धमकी देणाऱ्या तरुणाच्या मानसिक त्रासापोटीच गंगाखेडातील शिक्षक मसनाजी तुडमे यांनी पत्नी व मुलीसह आत्महत्या केल्याची बाब गंगाखेड पोलिसांच्या तपासात उघडकीस आली आहे. या प्रकरणात संबंधित युवक शिवम राऊत याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 28 नोव्हेंबर रोजी तुडमे यांनी पत्नी रंजना व मुलगी अंजली यांच्यासह रेल्वेसमोर उडी मारून आत्महत्या केली होती. पोलिसांच्या चौकशीतून एक तरुण या कुटुंबातील मुलीच्या मागे तू माझ्याशी लग्न कर असा तगादा लावत होता अशी माहिती मिळाली. त्यावेळी या तरुणानं कुटुंबियांना मुलीबरोबर माझं लग्न करून द्या, नाहीतर मी तिची बदनामी करेल असं धमकावल्याची माहिती देखील पोलिसांना मिळाली. या पथकानं शिवम राऊत या परभणीच्या युवकाला ताब्यात घेतलंय. या युवकानं मृत्यू पावलेल्या त्या मुलीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर काही फोटो व्हायरल केल्याची माहिती हाती आली तेव्हा या पथकानं त्याला पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं आत्महत्येमागील कारणांचा उलगडा केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या बालविद्या मंदिर हायस्कूलच्या नानलपेठ व वैभवनगर शाखेत आज शालेयस्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन नानलपेठ विभागामध्ये बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर NA Zarkar तर वैभवनगर विभागात बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक अरुण बोराडे, RG Tummewar, PV Rughe, BK Kopratkar सह SM Boke आदींची उपस्थिती होती.
राज्यसभेच्या सदस्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष NCP समाजवादी पक्ष गटाच्या डॉक्टर फौजिया खान यांनी आज राज्यसभेत the boilers bill 2024 वर चर्चा केली. या विधेयकानं कालबाह्य तरतुदी हटवण्याचा प्रयत्न केला असला तरी प्रदूषण आणि हवामान बदलासारख्या सध्याच्या काळातील गंभीर आव्हानांना सामोरं जाण्याबाबत हे विधेयक अपुरं असल्याचं फौजिया खान यांनी सभागृहात नमूद केलं. परभणीच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयात पशुपोषण व आहारशास्त्रज्ञ विभागाचे प्राध्यापक तथा विभाग प्रमुख डॉक्टर सुनीत वानखेडे यांचा यावर्षीचा महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर येथील सन्मानाचा आणि प्रतिष्ठित असा उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. हा पुरस्कार त्यांना नागपूर इथं नुकताच प्रदान करण्यात आला आहे. परभणीतल्या वसमत रस्त्यावर विष्णू नगराच्या कॉर्नरजवळील किसान बेकरीजवळ कारला कट मारणाऱ्या दुचाकीस्वारानं 4-6 मित्रांच्या सहाय्यानं कारमधील महिलेला शिवीगाळ करत कारची तोडफोड केली आहे. गुरुवारी सायंकाळी 5:45च्या सुमाराला ही घटना घडली. दोघा मोटरसायकल स्वारांनी कारला कट मारून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी कारमधील महिलेनं त्या मोटरसायकल स्वारांना जाब विचारला आणि सुनावलं. तेव्हा मोटरसायकल स्वारानं 4-2 मित्र बोलावून त्या महिलेस शिवीगाळ करत धक्काबुक्की केली आणि कारची तोडफोड केली व तेथून हे दुचाकीस्वार फरार झाले. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. जायकवाडी प्रकल्प पैठण डाव्या कालव्याच्या लाभक्षेत्रातील किलोमीटर 122 ते 208 मुख्य कालवा व त्यावरील सर्व वितरण प्रणाली कालव्यावरील मंजूर उपसा सिंचन योजना धारकांना जायकवाडी प्रकल्पातील उपलब्ध पाणी साठ्यानुसार रब्बी हंगामामध्ये 3 पाणीपाळी देण्याचं नियोजन आहे. रब्बी हंगामात येणारी पिकं उदाहरणार्थ ज्वारी, गहू, मका, हरभरा, कापूस, तूर, तेलबिया इत्यादी तसंच रब्बी हंगामातील इतर दुहंगामी व उभी पिकं या पिकांसाठी कालव्याचं प्रवाही, कालव्यावरील उपसा व नदी नाल्यांवरील मंजूर उपसा सिंचन योजनांद्वारे सिंचनासाठी पाणी घ्यावयाचं असल्यास पाणी अर्ज 26 डिसेंबरपर्यंत शाखा कार्यालयात दाखल करावेत असं आवाहन उपकार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे क्रमांक 2 यांनी केलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.